आणि बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांना धूळ चारल्यानंतर शरद पवारांनी आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांना शह देण्याचं ठरवल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी शरद पवार आजपासनं पुढचे तीन दिवस बारामती तालुका पिंजून काढतील. निंबूत या गावापासनं त्यांच्या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. त्यांच्या दौऱ्यादरम्यान युगेंद्र पवार सुद्धा त्यांच्यासोबत असतील. पस्तीस वर्षांपूर्वी शरद पवारांनी बारामतीचा कारभार अजित पवारांकडे सोपवल्यानंतर कधीही बारामतीचे असे भाग पिंजून काढलेले नव्हते असं जाणकारांचं मत आहे. मात्र आता शरद पवार पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेत. लोकसभा निवडणुकीत बारामती विधानसभा मतदारसंघातनं सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांच्या विरोधात अठ्ठेचाळीस हजारांचं मताधिक्य मिळवल्यामुळे अजित पवारांसमोर विधानसभेलाही निश्चितपणे आव्हान असेल. आता खुद्द शरद पवार बारामती तालुका पिंजून काढत असल्यामुळे अजित पवारांच्या अडचणी वाढू शकतात अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. आणि या दौऱ्यासंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी जयदीप भगत सध्या आपल्या सोबत आहेत. जयदीप, एकतर कुठे कुठे पवारांचा हा दौरा असणार आहे आणि काय चर्चा आहेत? खुद्द शरद पवार मैदानात उतरतायत, दौरा करतायत, प्रतिक्रिया काय उमटतायत?
मागच्याच आठवड्यात शरद पवारांनी तीन दिवस बारामती लोकसभेचा दौरा केल्यानंतर आजपासून शरद पवार बारामती विधानसभेचा तीन दिवस दौरा करणार आहेत. या दौऱ्याची सुरुवात बारामती तालुक्यातल्या निंबूत येथून करणार आहेत आणि आज चार गावांचा दौरा झाल्यानंतर पाचव्या गावामध्ये शरद पवार जे आहेत ते माळेगावमध्ये सभा घेणार आहेत. खरं तर गेल्या काही दिवसापासून शरद पवारांनी बारामती विधानसभा मतदारसंघात कमालीचं लक्ष घातलेलं आहे. मागच्या आठवड्यात देखील दोन दिवस जो दौरा आहे तो शरद पवारांनी बारामती बारामती विधानसभेचा केला. बारामती शहरात काही कार्यक्रम घेतले, त्यानंतर बारामती तालुक्यात देखील शरद पवारांनी हजेरी लावली. परंतु शरद पवारांसोबत युगेंद्र पवार देखील उपस्थित होते. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मागणी केली जाते की अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवारांना उमेदवारी द्यावी आणि त्या पद्धतीनं आज युगेंद्र पवार जे आहेत ते जसा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे किंवा जसं मतदान झालं आहे तसं बारामती तालुक्यात कमालीचे ऍक्टिव्ह झालेले आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न पडतो आहे की शरद पवार युगेंद्र पवारांसाठी दौरा करतायत का, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. तर आजपासून तीन दिवस शरद पवार बारामती तालुक्याच्या दौऱ्यावरती असतील. आज सुप्रिया सुळे त्यांच्यासोबत नसतील, परंतु उद्याचा जो दौरा आहे त्या दौऱ्यामध्ये सुप्रिया सुळे, युगेंद्र पवार आणि शरद पवार हे जे आहे ते संयुक्त दौरा करणार आहेत. त्याच्यामुळे जसं लोकसभेला पवार विरुद्ध पवार लढाई झाली तशीच विधानसभेला होणार का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
जयदीप, या दौऱ्यासंदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.